पर्सेंट कार्यकर्ते कामात आहे काही स्थानिक लेवलला मतभेद असतात पण मतभेद नाही आहे मतभेद असतात ते वरिष्ठांनी येऊन ते निपटावे लागतात आज मी सर्वांशी भेटलो सर्वांनी आपले मतभेद दूर केले आहे स्वतंत्रपणे सर्व यंत्रणा कामात लागलेले आहे आणि महायुती म्हणून आमचे सर्व मित्रपक्षही कामाला लागलेले आहे खा या ठिकाणी ही बैठक एवढ्याकरता होती की सात तारखेला एक वाजता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंदुरबारमध्ये येत आहे त्या बैठकीची तयारी करण्याकरता मी आलो आहे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी यावं अशी या भागातल्या आदिवासी समाजातील सर्व नागरिकाची इच्छा होती आणि म्हणून मोदीजींचा प्रवास आहे आणि मला अपेक्षा आहे की एक लक्षाच्या वर जनता नागरिक मोदीजींना ऐकण्याकरता येतील त्यांचा संवाद ऐकण्याकरता येतील अशी मला आशा आहे आणि मला या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे नाही त्यांनी